तर चला आम्ही आता चाललोय. काय झालं म्हणजे आपण तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो दोघं दुर्गाडीवर आणि आपल्यासोबत आहे आयुष भारते सुद्धा येणारे मानस पण आहे. तर चला जाऊया आणि दुर्गाडी किती दिवसातून ब्लॉग करतोय आणि मज्जा येणार आहे आज. आज भारते म्हणजे आमचा वर्गातला, माझ्या वर्गातला क्लासमेट आहे माझ्यासोबत. तर चला जाऊया आणि जाम मजा येणार आहे शेवटपर्यंत आपल्याला. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आता आयुषला इथून पिक करू. आता आयुष येते आणि डायरेक्ट आपण जाऊन दुर्गाडीला. काहीच तर आम्ही आता पोहोचतो दुर्गाडीच्या इथं आणि बघा आयुष आणि मानस काय बोलतो तू?
मी मी असं बोलतो की पन्नास पन्नास रुपये आपण जाऊ.
आम्ही आता म्हणा हाताची म्हणून जमत नाही माझी बायसेप त्याच्यामुळे. तर चला आपण जाऊया आणि आज जत्रा एक्सप्लोर कुठून सुरुवात करायची? इकडून करायची, इकडून पहिला तिकडून जाऊया आपण.
चला बघूया तिकीट कुठला कलर.
इकडून नको, तिकडून जाऊया पहिले. चला बघूया, सुरुवात करूया. आता तिकिटांचा जुगाड करतो गाईस. बघा आई, तर आयुष आता तिकिटांचा जुगाड करतो. आयुष आयुष स्पॉन्सर केले सगळा. चला आता आपण ब्लॉग मध्ये आपले कंटिन्यू राहा. आवाजच येत नाही, जाम गर्दी आहे. तर आम्ही आता आकाशी पाळण्यामध्ये बसणार आहे.
तुम्ही एकदा बघून घ्या हे काय आहे.
बघितलं? तर गाईस आम्ही बसलो आता आकाशी पाळण्यामध्ये.
First plan is
successful first plan. तर जाम मजा येणार आहे. तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. हे बघ,
काही शंभर रुपये तिकीट होते, मी पन्नास पन्नासशे दोन घेतले आणि विजय संपवलं.
I is intelligent boy technology.
technology
भीती वाटते गाईस, पण मी आता आकाशी पाळण्यामध्ये बसतोय आणि एक नंबर व्ह्यू आहे. तुम्हाला काय सांगू मी, एक जाम भारी व्ह्यू आहे.
दाखव ना मग.
काय दाखवतो जाम ना दोन मिनिट. हे बघा जाम भारी व्ह्यू आहे. हे बघा एक नंबर. चला आम्ही गाईस ते बाजूला, आता ते बाजूला जाऊ आणि जाम मज्जा आली.
आम्ही चुप बस, तसं बोलायचं नाही. आणि मजा आली आम्हाला.
आता आपण ते बाजूला जाऊया. आता गाईस तर आता आम्ही आलो या बाजूला आणि मज्जा येईल जाम आता. चला आता जाय, कुठून जायचं पहिला? इकडून ना आयुष, कुठे? इकडून ना? काय
थ्री सिक्स
चला इथून जाऊया. ट्रॉफिक जाम आहे. चला गाईस तर आम्ही एंट्री केली इथं आणि गर्दी बघा कौरीने आयुषनी गर्दी मानसला. जेवढा ब्लॉग शूट करायला भेटेल तेवढा मी शूट करीन. चला दोघांनी नुसतं इंडिव्हिज्युअल घेतले बघा म्हणा. आयुष बसायचंय का तुला आयुष? आयुष बसायचंय? ऐ बसायचंय का? नाही आणि खातो बरोबर.
फुकट तिथं प्रकट.
<laughs> आयुषने घेतलं काय नाही, खायचं काम केलं दिसत.
किती रुपयाला?
गाई घेऊन इतकं पाळण्याचे मगारे लागले. काय केला नुसतं खायचं काम करतो, नुसतं हिंडायचं काम करतो. आयुष मी काय सांगतो, हिंडू तर फक्त नको पाळणे. चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर आम्ही आता इकडे घुसतो, इकडं.
आचार आचार
हा तूच खा आचार, ते म्हणा नको आचार कुठं, मग तेच आचार.
तो बोलतो आचार बोलो आचार बोलो.
चला
तुमची आमची सर्वांची आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतीही दिशेने येणारी ट्रॅफिक ब्लॉक होणार नाही.
तर आता आपण पहिला मंदिरामध्ये जाऊया, मंदिराच्या इकडे जाऊया. मग आज या वर्षी कुठला देखा आहे तुम्हाला तो दाखवतो. कुठला आहे रे आयुष या वर्षी देखावा?
काय माहिती हनुमान
हनुमानचा बहुतेक आहे. तर चला आपण आपल्या ब्लॉग मध्ये अशी शेवटपर्यंत राहा. मिठाई खायची आहे तुला? नको खाऊ तू, काहीच खाऊ नको. चल पूर्ण खर्च आयुष करणार आहे का आयुष? सर्व खर्च तू करणार आहे ना आज? आयुष आयुष लाबू बू बोल ना एकदा.
लाबू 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 कितने काय हो अंकल?
आयुष नेल पॉइंट बघतो त्याच्या बहिणीसाठी. आणि यो बघा यो, हा
छान वाटतंय मला. खराब खराब पैसे पण देणार नाही ती खराब आहे.
काय नाही खराब माल विकतात गाईस. तर आता आम्ही इथं पोहोचलोय. कुठे पोहोचलोय आयुष? मंदिराजवळ. आणि तुम्हाला देखवा पण सुद्धा सध्या मंदिर बघून घ्या तुम्ही.
दर्शन करून घ्या काही.
दर्शनाला वरती जायला खूप टाइम होईल. चला बघा एकदम जाम भारी देखाव गेले. बघा किती भारी देखाव गेले यावेळी हनुमानाचा वारकरी संप्रदायाचा.
नीट पकड ना.
आम्ही फोटो बिटू पडलो तर आता आम्ही निघालो वापस. आयुष कुठे जायचं आता? आयुष द्यायचं तिथेच येतो आम्ही. आयुष बोल बोल.
गांधीजी.
सस्ते गांधीजी <laughs> बोल आयुष.
नमस्ते गांधीजी. आई गांधीजी देश स्वातंत्र्य करा जावा, स्वातंत्र्य करा देश.
गाईस बहुतेक आमचा आता फिरून झाले साडेनऊ. तर चला आता अजून अर्धा तास बाहेर आयुष आपल्यासाठी. लाबूबू लाबू लाबूबू. अडीचशे अडीचशे. तो किती सांगत होता? तो अडीचशे सांगत होता. हा
सौ में दोगे अंकल? Thank you.
बघा देवेश नारा आणि देवेश नाराची पूर्ण फॅमिली भेटले. बाबू बाबू बघा किती मजा करते. हा ऐका बाबू ऐका, हाय ऐका रे. दक्ष भाई बी आपला दक्ष भाई.
ठेस कशी मिठाईची?
सगळं चौकाला.
काय चव घेतो घ्यायचा काय नाही, चव घ्यायला आले का रे तू? हा <laughs> आयुष बघतो कपडे.
तू घेतोय ना, मग मी कशाला घेऊ?
तुम्हीच सांगा कमेंट करून, होतील का कपडे? आयुष तूच सांग, तुझ्या मनाला काय वाटतं, होतील का नाही? घाल के देखे ऐसा कैसा?
रिएक्शन बघा फक्त.
काय आयुष रिॲक्शन काय तुझी?
तू बघ ना आता.
नाही घुसतच नाही माझ्या डोक्यात.
<laughs> एवढा मोठा टकलाय.
हा म्हणजे गुदगुतम.
थांब थांब थांब, परत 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 थांब. हा हा गाईज. <laughs>
चल चल तर चला आता जाऊया पुढे. तर आमची आता जत्रा फिरून झाली. आयुष मजा आली. चला आता जाऊया घरी, निघूया, बघू काय आयुष कुठे नेतो ते. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
बिचारा माणूस नुसता ये ये आला, त्याला काय एकदा पाण्यात पण खेळायला नाही भेटला.
मी त्याला बोललो जम्पिंग मध्ये बस, बसतो आता जम्पिंग मध्ये. लाबूबू घ्यायचं त्याला, लाबूबू.
अडीच.
आता आम्ही आलोय कुठं?
अखिलेश.
हाय कर, हाय कर ना, हसतोय अखिलेश. मग आता फ्री दिशी ना आम्हाला चायनीज भेल. सगळं फ्री आहे. बघ रे भारती, तुला फ्री देत नाही, मला देतो फ्री तो.
तू तुझा फॅन आहे
यो बघ, यो गोळा खातो, फॅन आहे माझा तो, फॅनच आहे तो. फालुदा फालुदा. काय सर, आम्ही आता आलो चॉकलेट शेक प्यायला. कुठे आलो शाही? चॉकलेट शेक मोजिटो बी मोहितो बट मी चॉकलेट शेक पिणार.
मी मोजिटो पिलो, मोहितो.
चला
गाईज, आता चाललो आम्ही आमच्या आमच्या घरी, म्हणजे भावेश त्याच्या घरी, मी माझ्या घरी. आम्ही गेलतो चॉकलेट शेक आणायला, आता चाललो. मग अशी अखिलेश वरती आलतो.
आता ब्लॉग आपला इथेच एंड होतोय आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष बोल दोन शब्द.
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा इन्स्टावर बघत असाल तर.
Thank you, thank you.